आरोप होणार असतील, मला नोटिसा देणार असतील, तर एवढीही मी लाचार स्त्री नाहीये.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुण्यातील नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या मागील काही दिवसांपासून सतत चर्चेमध्ये आहेत. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यासोबत सुरू असलेल्या राजकीय संघर्षानंतर ठोंबरे यांनी काही दिवसांपूर्वी पक्षाच्या विविध पदांचा राजीनामा देत मोठा भूकंप घडवून आणला. त्यांच्या या अचानक निर्णयानंतर त्या नेमक्या कोणत्या पक्षात प्रवेश करणार याबाबत अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली होती. मात्र आता ठोंबरे यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमुळे या चर्चांना अक्षरशः उधाण आलंय. ठोंबरे पाटील यांनी फेसबुकवर दोन जुने फोटो पोस्ट करत आपल्या राजकीय विरोधकांवर प्रत्युत्तराचा इशारा दिलाय. त्यातील एक फोटो दोन हजार पाच मधील आहे. हा फोटो शेअर करत त्या म्हणतात, पहिला फोटो दोन हजार पाच मधला आहे बरं का. तेव्हापासून समाजात, राजकारणात स्वतःच्या जीवावर, मनगटाच्या ताकदीवर आणि कामाच्या जोरावर काम करायला सुरुवात केली. स्वतःच्या मेहनतीचा उल्लेख करत ठोंबरे यांनी दुसऱ्या फोटोमध्ये महाराष्ट्रातील दिग्गज नेते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांचा समावेश दाखवत ठामपणे लिहिलं आहे की आयरे-गैरे नथू-खैरे नटरंगी लोकांनी शिकवू नयेच. या दोन फोटोंची निवड, त्यामध्ये त्यासोबतचे शब्द यामुळे आता नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात झाली आहे. दोन्ही फोटोंमध्ये शरद पवार दिसत असल्यानं ठोंबरे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र दुसरी शक्यताही तितकीच चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी ठोंबरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती. यामुळे त्यांच्या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेशाची शक्यताही गृहीत धरली जात आहे. एकूणच रुपाली ठोंबरे पाटील यांच्या या सोशल मीडिया पोस्टनं पुण्यातील राजकारणातच नव्हे तर राज्यातही नव्या चर्चांना सुरुवात करून दिली आहे. त्या खरोखर कोणत्या पक्षाची तुतारी हाती घेणार, त्यांच्या पुढील चाल कोणत्या गटाला धक्का देणार हे जाणून घेण्यासाठी आता सर्वांचं लक्ष त्यांच्या पुढच्या निर्णयावर खिळलंय.